Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील निमगाव येथील सचिन मगर यांच्यावर चर्चा करणार आहोत. त्यांचा एक ऍक्सिडेंट झाला होता आणि कोणत्या दिवसांना त्यांना सामोरं जावं लागलं त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
नमस्ते, सचिन मगर. मी
कस कधी ऍक्सिडेंट झाला होता आणि अं, तुमची एकूणच त्यावेळची कशी परिस्थिती झाली होती आणि तुम्हाला माळशिरस तालुक्यामध्ये अं, खरं तर आम्हाला कळलं की खर्च भरपूर होता, कोणी खर्च केला आणि काय मदत कुणी केली?
मी सचिन मगर, निमगाव. माझा ॲक्सिडेंट सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये झाला, निमगाव पाटी येथे. मी कारखान्यात सर्व्हिसला आहे. तरी गावातून रामभाऊ मगर पत्रकार, पुढारी संपादक कालिदास मगर, हरिश्चंद्र मगर, आप्पासाहेब मगर, पवार सर, दिलीप डॉक्टर, भारत पत्रकार मगर व विरोध पार्टी असून सुद्धा माझ्या संकटात मोलाची साथ दिली. तरी पण मला तिसऱ्या ऑपरेशनला दहा रुपयाची कमतरता भासली. माझी परिस्थिती अनुकूलाची असून, क्षेत्र एकर असून सुद्धा, माझी अत्यंत गरिबी असून सुद्धा, मग गावातून म्हणले काही माझी काय मित्र परिवार की आपलं आमदारचे माजी माळशिरस तालुक्याचे आमदार रामभाऊ सातपुते यांच्याकडे जाऊ. मी म्हणालो माझ्याकडे एक रुपया नाही जायला सुद्धा माळशिरस नाही, आम्ही देतो, आम्हाला देऊ नको, आमची एक मदत म्हणून तुला धर. आणि गाडीला भाडी प्रशांत मगर, दत्तात्रय तोरणे जिगर यांनी माळशिरसला गेलो. विश्रामघरामध्ये भाऊला बोललो, पण भाऊनी भाऊनी बोलवलं, मला चालता येत नाही, उठता येत नव्हतं. मी झोपून होतो दोन वर्ष एका जागेला. पण भावनं नुसतं सोशल मीडियाला बघितलं, माझा पाय कसा आहे, काय चालता येत आहे का, खाली उतरता येत आहे का. भावनं सोशल मीडियाला व्हिडिओ बनवला आणि व्हायरल केला की म्हणाले आपल्या आमदार निधीतून ॲप तयार करू आणि तुम्हाला आर्थिक मदत करू. पण मला खोटं आश्वासन मिळालं. माझा अनुभव स्वतःचा आहे. मी सचिन मगर, निमगाव. माझी मंडळी, पत्नी व माझा छोटासा मुलगा होता एक दीड वर्षा दोन वर्षाचा. पण रामभाऊला दया आली नाही. एक कार्यकर्ता असून, निष्ठावान कार्यकर्ता असून मला भाऊला विनंती करायची होती की मला तुम्ही आर्थिक मदत द्या. भाऊ होय म्हणाले होते. या आशेने मी घरी गेलो. चार दिवसांना मला या म्हणले होते. मी चार दिवसांना मला गाडीला भाडं नाही म्हणून मी एक मित्र रामभाऊ आणि कालिदास मगर यांच्या गाडीवर माझ्या पत्नीला आणि मुलाला लावले. तिथं बी निराशजनक मिळालं. मग कसं, आता परिस्थिती नाजूक आहे. पण हरिभाऊ मगर आणि आमच्या कारखान्याचे store Balasaheb Sawant, chief engineer Godse साहेब यांच्या आशीर्वादाने व चेअरमन साहेबांच्या आशीर्वादाने आज मी व भैयासाहेबांच्या आशीर्वादाने व मोहिते पाटील सर्व परिवाराच्या आशीर्वादाने आज मी इथं उभा आहे. माझ्या संकटात मोलाची साथ दिली.
खरं तर माझे आमदार रामभाऊ सातपुते यांना तालुक्याचे आरोग्यदूत असं म्हणलं जातात आणि आता हे त्यांच्या मतदारसंघातलेच आहेत, निमगावचे आहेत. खरं ऍक्च्युली त्यांना चालता येत नाहीत, परंतु भावनी तर आतापर्यंत असं आपण बघतोय सोशल मीडियावरच, तुमच्या पायाचा फोटो काढून घेतला काय?
फोटो काढून घेतला, हेडो हेडो तयार केला, व्हिडिओ व्हायरल केला. त्यांच्या कोणी हरिभाऊ पालवे असेल किंवा त्यांचे कोण असतील ती बनवून काय पाठवणारे त्यांचे. आमच्याकडे असं नाही, सोशल मीडियावर त्यांनी पाठवलं पण मला निराशजनक मिळालं, आनंद दुःख मिळालं.
तुमचं जे ऍक्सिडेंट झाला आणि आज तुम्हाला खरं तर चालता सुद्धा येत नाही, किती साधारणतः खर्च किती आला ह्या गोष्टीला, कुणी खर्च केला?
वेदना. कमीत कमी खर्च माझ्या मित्र परिवार गावातून वारख आर्थिक मदत गोळा केली. रामभाऊ मगर, हरिभाऊ, सर्व कार्यकर्त्यांनी, आप्पासाहेब पवार सर, दिलीप डॉक्टर मग पवार पवार भारत पत्रकार,
नाही, याला या ऑपरेशनसाठी किती एकूण खर्च होता?
एकूण सोळा लाख रुपये खर्च आला या ऑपरेशनला. त्याला हातभार माझ्या मोहिते पाटील परिवारामुळे मी आज जिवंत आहे. माझं स्वतःचं उदाहरण, स्वतःचा अनुभव आहे.
खरं तर हे सचिन मगर निमगावचे आहेत, आपल्या मतदारसंघातील, आपल्या तालुक्यातील गावातील आहेत आणि माजी आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून सोशल मीडियावर त्यांनी सांगितले स्वतः की माझ्या पायाचा त्यांनी फोटो काढला, व्हिडिओ काढला आणि त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तो व्हायरल करण्यात आला. खरं तर आम्ही असा आरोप करत नाही, रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून अनेक ऑपरेशन झाले असतील, परंतु निमगावच्या सचिन मगर यांच्या अपघात झालेल्या पायाचा त्यांनी फोटो व्हिडिओ काढला आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. एकही रुपयाची मदत सचिन मगर या व्यक्तीला झालेली नाही. खरं तर का झाली नाही, कशामुळे झाली नाही, हा खरं तेच उत्तर देतील. बर, हे झालं तुमच्या व्यक्तिगत. आज माळशिरस तालुक्याच्या राजकीय परिस्थिती बघितली तर दोन हजार एकोणीसला ते आमदार होते, नंतर ते पराभूत झाले, जानकर साहेब निवडून आले, आता अकलूजची सुद्धा निवडणूक लागलेली आहे. कसं आता तुम्ही पण तालुक्यातला, काय परिस्थिती वाटते, काय लोकांची भावना, म्हणजे तुम्हाला काय वाटतं एकूणच?
दोन हजार एकोणीसला दादाच्या शब्दाला आम्ही एका रात्रीत आमदार केले, ही विसर पडला त्यांना. आणि आज इलेक्शन इथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार लागलाय, विजय निश्चित आहे. सत्तावीस सत्तावीसच सत्तावीस झिरोच.
पण आज रामभाऊ आरोग्य स्वतःला म्हणतात आरोग्यदूत नाहीत, असं माझा अनुभव स्वतःचा आहे. जयकुमार भाऊ स्वतः म्हणतात आरोग्यदूत आहेत, निम्या फोन उचलतात, फोन उचलत नाही काय नाही, माझा अनुभव आहे. मला खूप दुःख दिले आहे आणि आज मी एक कार्यकर्ता असून मला त्यांनी निराशजनक
वागणूक दिली.
निराशजनक वागणूक दिली. त्यांच्याकडे मला अपेक्षा होती.
खरं तर त्यांच्या भावना खरं दाटून आलेल्या आहेत. सचिन मगर यांनी आरोप केलेले आहेत. खरं तर कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, ते स्वतः गेले, चालता येत नव्हतं त्यांच्या बंगल्यावर गेले, भेटले, नंतर परत त्यांची पत्नी आणि मुलगा गेला. परंतु माजी आमदार राम सातपुते यांच्याकडून निमगावच्या सचिन मगर यांना कुठल्याही पद्धतीची मदत झाली नाही.